नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता आपण एक मैत्रीच्या दुनियातील बातमी, जगावेगळी बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहणार आहोत. येवल्यातील ठाणगाव येथे जिवलग मित्राच्या निधनानंतर त्याच्या मित्रांनी एकत्र येऊन मुलीच्या नावे तब्बल 5 लाखांची सुरक्षा ठेव ठेवली आहे. टायगर ग्रुप येवला व सचिन पाटील मित्र मंडळ यांच्या दातृत्वाची चर्चा आता येवला तालुक्यात होत आहे. येवला तालुक्यातील ठाणगाव येथील सागर ज्ञानेश्वर शेळके या तरुणाचं अल्पशा आजाराने निधन झालं. सागरच्या निधनाने कुटुंबियासह मित्रमंडळावर देखील मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. सागरच्या पश्चात आई, वडील, पत्नी व 2 वर्षाची चिमुरडी असा परिवार आहे. सागर हा सर्वांना मदत करणारा मनमिळाऊ वृत्तीचा तरुण होता. तसेच येवल्यातील सामाजिक कार्य करणाऱ्या सचिन पाटील मित्रमंडळाचा तो सक्रिय सदस्य देखील होता. सागरच्या जाण्यानं त्याचे कुटुंबीय पोरके झालेच, मात्र कुटुंबियाबरोबर मित्रांना देखील सागर पोरका करून गेला. पोरक्या झालेल्या कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे असा विचार मंडळाचे अध्यक्ष सचिन पाटील यांच्या मनात आला. त्यांनी त्वरित सर्व मित्रांची चर्चा करून सागरच्या मुलीच्या नावे 5 लाख रुपयांची सुरक्षा ठेव ठेवण्याचा निर्णय घेतला. आजच्या कलयुगात भाऊ भावाला एक रुपयाही देत नाही, मात्र मित्र मित्राच्या मदतीसाठी धावून आल्यानं सर्वांच्याच डोळ्याच्या कडा पाणवल्या. या कुटुंबियासाठी मैत्रीचा आधार म्हणून तसेच मयत सागरचे मैत्रीचे ऋण फेडण्यासाठी सचिन पाटील मित्रमंडळाने दहाव्याच्या दिवशी 5 लाख रुपयांची रोख स्वरूपातील मदत सागर शेळके यांच्या कुटुंबियाकडे सुपूर्द केली व मुलीच्या नावे सुरक्षा ठेव ठेवण्यास सांगितले. दुखवट्याचे 10 दिवस मित्रांनी सुतक देखील पाळले. तसेच दिवंगत सागर शेळके याच्या कुटुंबियासाठी पुढेही भक्कमपणे या कुटुंबाच्या पाठीमागे उभं राहण्याचं आश्वासन सचिन पाटील यांनी दिलं. या प्रसंगी सचिन भाऊ पाटील, एकनाथ भाऊ वाळके, धनुभाऊ लोखंडे, गणेश सोमासे पाटील, टायगर ग्रुप येवला, गोकुळ भाऊ कानडे, भोला सानप, शंभूराजे शिंदे, राजूभाऊ कदम, रामदास पवार, सुनील बोराडे, रामभाऊ रसाळ सर्व मित्रपरिवार व ठाणगाव ग्रामस्थ उपस्थित होते. या अनोख्या उपक्रमाचं अनुकरण इतर मित्रांनीही करावं असं आवाहन सचिन पाटील यांनी केलं आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
आमचा सागर आमचा एक जिवलग मित्र होता. जिवलग मित्रापेक्षा आपला एक माझा एक छोटा भाऊ होता तो. आणि आपल्याला फक्त दोस्ती समजते आणि दोस्तीच केली. फक्त एक मनाला वाटलं आमच्या सगळ्या टीमला नाही का, एक 5 लाखाची छोटीशी मदत करू त्याच्या मुलीसाठी, आम्ही ते केली.
हे भविष्यात काही मदत लागली तर आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहे त्याच्या पाठीमागे.
आज आमचे जवळचे मित्र सागर भाऊ शेळके यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम होता. टायगर ग्रुपचं सदस्य होते सागर भाऊ आणि टायगर ग्रुप येवला आणि सचिन भाऊ पाटील मित्र परिवार यांच्यातर्फे सागर भाऊची जी मुलगी 2 वर्षाची आहे तिच्या नावाने 5 लाख रुपयाची फिक्स डिपॉझिट FD करून तिच्या भविष्यासाठी, शिक्षणासाठी पुढं काही अडचणी येऊ नये म्हणून एक छोटीशी मदत, मैत्रीच्या नात्याने एक छोटीशी मदत करण्याचा आमचा छोटा प्रयत्न आहे. ती काही फार मोठी गोष्ट नाही आहे, पण असाही सुखादुःखामध्ये शेळके कुटुंबावर जे काही अडीअडचणी येतील, सुखाच्या काळात आम्ही दिसणार नाही, पण दुःखाच्या काळात 100% सचिन भाऊ पाटील मित्र परिवार त्यांच्या मागे 100% उभा राहील. आणि एक मैत्रीचं कर्तव्य जे असतं ते मैत्रीचं कर्तव्य आम्ही 100% पूर्ण करू. हाच एक छोटासा संदेश आम्हाला या माध्यमातून द्यायचा होता.
आज आमचा मित्र, एक छोटा भाऊ सागर शेळके याच्या दसक्रियेनिमित्त आज आमचं सर्व तरुण मित्र परिवारांना, नातेवाईकांना, सर्वांना प्रचंड असं दुःख झालं आहे. परंतु या दुःखातून सावरण्यासाठी आम्ही संपूर्ण टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य पैलवान डॉक्टर तानाजीभाऊ जाधव, त्याचप्रमाणे सचिन पाटील फाउंडेशन हे सर्व मित्रपरिवार यामधून सावरण्यासाठी प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे सागरच्या कुटुंबियांची, त्याची मुलगी लहान आहे, आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला की त्या मुलीसाठी पुढील भविष्यासाठी, तिच्या शिक्षणासाठी वगैरे त्याला एक मदत करायची म्हणून आम्ही सर्व मित्रपरिवारांनी तिला एक छोटीशी आर्थिक स्वरूपात मदत केली. व यापुढेही मला वाटतंय की ज्या ज्या वेळेस सागरच्या कुटुंबियांना अडचणी येईल त्या त्यावेळेस टायगर ग्रुप, सचिन पाटील फाउंडेशन हे संपूर्ण सागरच्या कुटुंबियांच्या मध्ये सहभागी राहील आणि मला वाटतं हीच खरी सागरला श्रद्धांजली ठरेल असं मी समजतो.
ठाणगावचं तरुण तरफदार नेतृत्व कैलासवासी सागर भाऊ शेळके यांचं आकस्मिक असं निधन झालं. त्यांच्या टायगर ग्रुपचे जे आपण माध्यमातून सचिन भाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखाली सागर भाऊनं असं महाराष्ट्रामध्ये असं छान काम केलं आणि त्यांच्या जाण्यानं जे आपण म्हणतो शोककळा पसरली, त्या माध्यमातून सचिन भाऊ पाटील मित्रमंडळ असेल, त्यांचे जे मित्रपरिवार असेल यांनी सचिन आपलं सागर भाऊच्या कुटुंबासाठी आणि त्यांच्या 2 वर्षाच्या मुलीसाठी जे 5 लाख रुपयाची मदत केली. आम्ही ठाणगाव ग्रामस्थ असेल, ठाणगाव ग्रामपंचायत असेल याच्यामध्ये सहभागी होऊन सचिन भाऊ मित्र मंडळ यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि भविष्यात सुद्धा हे मित्रमंडळ सागर भाऊच्या कुटुंबासाठी सदैव तत्पर राहील. थांबतो.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र SS mobile मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो SS mobile.